हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुमच्यासाठी आणलेलं आहे जे की आता लग्नाच्या सीझन चालू आहे आणि आता जी चालणार आहे कलेक्शन आहे जे की तुम्हाला हेवी साडीमध्ये भेटणार आहे. पुढे कसं की तुम्हाला लग्नाचे सीझन पण चालू आहे आता याच्यामध्ये आणि पुन्हा अजून महाशिवरात्री पण येत आहे, अजून तुम्हाला होळी पण आहे, म्हणजे तेव्हाचे तुम्हाला सीझन चाललेलं आहे. त्या हिशोबाने तुमच्यासाठी आणलेलं आहे यशोभूमी कंपनीमध्ये कमी प्राइस मध्ये तुम्हाला हेवी साडी आणलेली आहे, ते पण सिरोस्कीच्या याच्यामध्ये बजेटच्या याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्ही असा ही साडी जी आहे दोन ते तीन पट प्राइस मध्ये तुम्ही सेलिंग करू शकता आरामाने. आणि कपड्याची गोष्ट, कपडा तुम्हाला पूर्ण गॅरंटी देणार आहे. पूर्ण याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिरोस्की तुम्हाला सिल्वर याच्यामध्ये येणार आहे. पूर्ण साडी भरलेली येणार तुम्हाला. हे बघा, ब्लाऊजची गोष्ट करू, ब्लाऊज पण तुम्हाला रनिंग भेटणार आहे या याच्यामध्ये.
ओए होए,
हे बघा, पूर्ण वर्कच्या याच्यामध्ये काम केलेले येणार तुम्हाला.
वर्क का शानदार सा ब्लाउज, ये
असं नाही की याच्यामध्ये कपड्यामध्ये काही फॉल्ट येणार, याच्या येणार गॅरंटी सोबत माल येणार, नाव येणार, सगळं जे पण आहे पूर्ण डिटेल याच्या अंदर तुम्हाला भेटणार आहे. अजून दुसरं कलेक्शन म्हणजे जे म्हणता की हळदीमध्ये जे नवीन काही पाहिजे आपल्याला, त्याच्यामध्ये हळद साडी तुम्हाला पाहिजे तर त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, हा कलेक्शन जो आहे भरपूर आपल्याकडे चालतंय, मल्टी याच्यामध्ये जात आहे, स्पेशल याच्यामध्ये हल्दीच्या हिशोबाने आणलेलं आहे.
ये देखो भाई कलेक्शन,
आणि याच्यात असं नाही फक्त येलो कलर येणार, याच्यात तुम्हाला मल्टी कलर येणार. कलरची साडी पण वेगळी, लाल, पिवळा, जे पूर्ण अनेक कलर तुम्हाला सहा पीसच्या कलर चार्ट येणार. बॉर्डर तुम्ही बघू शकता, साडीची लुक तुम्ही बघू शकता. हे बघा, साडी फक्त दुरून तुम्ही बघून घ्या, फक्त डिस्प्ले म्हणजे जे याच्यामध्ये राहतं ना, फक्त तुम्ही लावून बघा डिस्प्ले मध्ये आरामाने तुम्हाला याच्यामध्ये क्वांटिटी याच्यामध्ये ऑर्डर पण येणार आणि विक्री पण अशी होणार की तुम्ही दुकानात ठेवणार आणि विक्री अशी होणार तुम्ही बघू पण नाही शकणार.
और प्रॉफिट भी हेवी साड़ियों में अच्छा भला रह जाता है।
प्रॉफिट तुम्हाला आत्ताच्या टायमाला, आता जे सीजन चालतंय ना त्या हिशोबाने तुम्हाला प्रॉफिट भरपूर भेटणार आहे. याच्यामध्ये क्वालिटी तुम्हाला गॅरंटी ना, क्वालिटीचा काही विषय नाही. आणि ही जी डिझाईन तुम्ही असे बघताय, ही डिझाईन फक्त तुम्हाला यशोभूमी कंपनीमध्ये भेटणार, जे की आम्ही स्वतः बनवता, जी कंपनी फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे, जे मार्केट प्राइस मध्ये पण तुम्ही होलसेल प्राइस मध्ये सेलिंग करू शकता.
ओए होए होए,
हे बघा, पूर्ण कलेक्शन तुम्ही बघू शकता.
क्रिएशन बड़ा ही प्यारा है, ये देखो तो
कलेक्शन तुम्हाला पूर्ण आहे क्वांटिटी मध्ये याच्यामध्ये भेटणार आहे. मालची काही टेन्शन नको घ्या, माल तुम्हाला पूर्ण क्वांटिटी मध्ये. जर तुम्हाला समजू की ही डिझाईन नाही आहे, सेम मटेरियल मध्ये डिझाईन डिफरंट भेटणार तुम्हाला. एक साडी तुम्हाला एक ओपन करून दाखवून देतो, जसं तुम्हाला पूर्ण समजून जाणार. साडी फक्त वरतून दाखवतोय असं नाही, पूर्ण साडी भरलेली येणार याच्यामध्ये तुम्हाला, पूर्ण याच्यामध्ये वर्क येणार आहे.
पूरे में वर्क आने वाला है ना।
बघा, साडीची तुम्ही क्वालिटी बघू शकता याच्यामध्ये. हे बघा,
और भैया मेरे को एक बात बताइए, वीडियो कॉल पे भी कलेक्शन दिखा सकते हैं अगर?
हे बघा, व्हिडिओ कॉल मध्ये पण आपल्याला फॅसिलिटी आणि ऑर्डरची गोष्ट करू असं नाही की ऑर्डर मध्ये तुम्हाला पन्नास हजार लाख रुपयाच्या ऑर्डर करायचे, फक्त मिनिमम तुम्हाला पंधरा ते वीस हजार पर्यंत ऑर्डर करायचे आहे. जर तुम्हाला नाही कळत आहे व्हिडिओ कॉल करा, नाही समजत आहे फोटो पण तुम्हाला भेटणार नाही. जर तरी पण नाही भरोसा होते, सीधा तुम्ही इकडे या, सुरतमध्ये व्हिजिट करा, आपल्या कंपनीला बघा, तुम्ही पूर्ण पार्सल क्वांटिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आणि साडी कशी वाटते बनते ते पण तुम्हाला बघायला भेटणार.
ओके
जे म्हणता की जरकनमध्ये पाहिजे, फॅन्डी कपडा पाहिजे तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे.
भाई, क्रिएशन जो भी आपको मिलेंगे सारे लेटेस्ट अपडेट वाले मिलेंगे, न्यू।
या टायमाला काही नवीन आणलेलं आहे जे की तुम्ही पूर्ण सुरतमध्ये फिरून घ्या, तसे तुम्हाला अशी क्वालिटी भेटणार नाहीये. फिनिशिंग तुम्हाला पूर्ण छान येणार आहे. कपडा तुम्ही बघू शकता पूर्ण नरम आहे, जसं की समजा पूर्ण हलका येणार, याच्यामध्ये स्मूथ कपडा येणार आहे तुम्हाला. हे बघा, आणि असं नाही की आपलं महाराष्ट्रामध्ये जास्त मतलब महाराष्ट्रामध्ये जाणार नाही, ऑल ओव्हर इंडिया आपली डिस्पॅच पॅकिंग होते.
ये देखो,
तुम्हाला जिकडे पण माल पाठवायचा आहे, मागवायचा आहे, तुम्हाला भेटून जाणार, त्याच्या काही टेन्शन नको घ्या.
ओके।
हे बघा, बाकी तुम्ही वर्कच्या जरकनमध्ये तुम्ही बघू शकता डायमंडच्या याच्यामध्ये क्वालिटी पूर्ण छान आहे याच्यामध्ये. ब्लाऊज तुम्हाला हे बघा, हे असं हे बॉर्डरच्या याच्यामध्ये ब्लाऊज पण तुम्हाला रनिंग भेटणार, ते पण एम्ब्रॉयडरी सोबतच भेटणार तुम्हाला. कलर पूर्ण छान छान येणार आहे. कलर बघा याच्यामध्ये फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवतोय, जसं की तुम्हाला जे नवीन नवीन ते. आणि जर तुम्हाला पूर्ण रेट कलर बघायचे, स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, त्याच्यावर कॉल करा तुम्ही, फोटोज तुम्हाला रेट सोबत येऊन जाणार. आणि जे बा
और बाकी कोई भी अपडेट चाहिए हो ना तो कभी भी बिंदास फोन करे, खाली जानकारी के लिए भी फोन करना हो।
हा बेफिकर तुम्ही कॉल करा, असं नाही की कॉल केल्यावरच तुम्हाला ऑर्डर करायला लागेल. जानकारी घ्या, पूर्ण डिटेल बघून घ्या, पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. हे बघा क्वालिटी, कलर तुम्ही बघा, कलर किती छान आहे.
अब ये देखो
हे बघा क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे बघा स्ट्रक्चर टाईप मध्ये येणार आहे. बघा हे बघा फॅब्रिक मध्ये काही टेन्शन नाही आहे.
मटेरियल पूरा ट्रेंडिंग, फैब्रिक ट्रेंडिंग है पूरा, ट्रेंडिंग वाले।
बघा याच्यामध्ये वर्क येणार, प्लस एम्ब्रॉयडरी याच्यामध्ये केलेले आहे. अंदर बघा कलर अलग आहे, टू इन वन कलर आहे, सिरोस्की पण लावले नाही, एवढं काम तुम्हाला कोणी. प्राइस जर सांगू तुम्हाला, प्राइस जेवढं सांगू ना तुम्ही, तुम्हाला वाटणार की आता ही साडी तर होलसेल मॅन्युफॅक्चर रेट आहे तर बाराशे पंधराशे रुपयाला तुम्हाला भेटणार, पंधराशे वाली भेटणार, तसं काही नाही. तुम्हाला ही प्राइस जे हजारच्या आतमध्ये सातशेला पण भेटणार, सहाशेला पण भेटू शकते, आठशेला पण प्राइस आहे, साडेआठशेला पण आहे ही प्राइस.
और ऐसी रेट जो Surat में कहीं नहीं मिला है ना,
हा बघायचे ना तुम्हाला पाठीमागे तुम्ही बघू शकता कस्टमर, तुम्ही बघू शकता कस्टमर जे साऊथच्या महाराष्ट्र पूर्ण ऑल ओव्हर लँग्वेज जे पण आहे, पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधून आपल्याकडे येतात आणि माल जे परचेस करून हे घेऊन जातात. आणि तुम्हाला जर हा पूर्ण फॅक्टरी फॅक्टरीची रेट तुम्हाला भेटणार आहे.
क्योंकि रेट वो मिल रही है ना फैक्ट्री वाली जो Surat में कहीं और नहीं मिल पाए।
आणि बाकीचे म्हणता की आम्ही आमची मॅन्युफॅक्चर आहे, छोटीशी दुकानमध्ये मार्केटमध्ये सांगता आमच्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. मॅन्युफॅक्चर असं राहणार जे पॅकिंग होतं, मॅन्युफॅक्चर सामने कंपनी आहे, तुम्ही बघू शकता कंपनीच्या तुम्हाला फॅक्टरीमध्ये होतं.
फैक्ट्री भी देख सकते हो आप वीडियो कॉल करके, कोई दिक्कत नहीं।
आणि जे म्हणता की आमचा माल आम्ही जर ऑर्डर केला तर आमचा माल कोणी दुसरा टाकून, तसं काही नाही. हे तुम्ही तुम्ही बघताय हे कस्टमरचे ऑनलाईनची ऑर्डर आहे.
हम्म ये वाला वीडियो कॉल पे सिलेक्शन।
हा जे आता हा व्हिडिओ कॉल केलं असं नाही की फक्त फोटो, व्हिडिओ कॉल करून आम्ही जे पण केलेले आहे. आणि याच्यात असं नाही एकच कस्टमर, कमीत कमी याच्यामध्ये दहा ते बारा कस्टमरची ऑर्डर आहे. प्लस याच्यामध्ये तुम्हाला माहिती राहणार की एवढ्या मालामध्ये कसं आहे, स्टिकर लावता, जसं की नाव लिहून देतात, जी पार्टीचे नाव आहे ती पार्टीचे नाव लिहून ठेवून देतात. जे म्हणता की एक एक डिझाईन मध्ये आम्हाला क्वांटिटी कसं काय भेटणार, हे तुम्ही बघा सिल्क मध्ये डिझाईन आहे, पूर्ण डिझाईन तुम्हाला भेटणार आहे.
अच्छा, ये देखो
असं नाही की याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि ते तुम्ही दूर बघू शकता, जे दूर पॅकिंग चालू आहे ना पूर्ण सिल्क मध्ये कस्टमरचे ऑर्डर आहे.
वो भी सिल्क का ही है।
हे बघा आता हे दुसरी क्वालिटी आपण दाखवू. हे बघा क्वालिटी तुम्ही बघू शकता, मोतीच्या पण आम्ही सिक्वेन्सच्या पण हे बघा हे लावलेलं आहे बघा, निघणार नाही.
हम्म
हे बघा
पूरा गारंटेड।
पूर्ण गॅरंटी तुम्हाला भेटणार आहे. गॅरंटी फक्त यशोभूमी कंपनीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जास्त काही नाही, जर तुम्ही Surat व्हिजिट करताय ना, तुम्ही म्हणणार की आम्हाला Surat व्हिजिट करायचं, भरपूर मार्केट आहे, भरपूर दुकान आहे, फिरा सगळीकडे फिरा. आम्ही नाही सांगता की आमच्या इकडेच तुम्ही व्हिजिट करा आणि आमच्या इकडेच मॅन्युफॅक्चर आहे. तुम्ही सगळीकडे फिरून प्राइस बघा, जिकडे तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं तिकडे तुम्ही माल घेऊ शकता.
अब ये क्रिएशन देखो,
आता याच्यामध्ये जर तुम्हाला लाईट कलरमध्ये पाहिजे तर लाईट कलरमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, डस्टी टाईपमध्ये पाहिजे डस्टीमध्ये भेटणार, डार्कमध्ये पाहिजे तर डार्कमध्ये पण भेटणार आहे.
पूरा शोरूम वाले सौ पीस है, क्या बात है।
पूर्ण शोरूम मध्ये फक्त डिस्प्ले लावून तुम्ही ठेवून द्या, ऑटोमॅटिकली कस्टमर येऊन तुमचं प्राइस विचारणार. तुम्ही फक्त प्राइस पण लावून देणार ना, कस्टमर सांगणार की ये घ्या साडी, पॅकिंग करून द्या, बाकी दुसरं काही नाही.
ओके,
आणि हे जे ह्या व्हिडिओमध्ये जी जास्त रोनक येणार आहे ती साडीमुळे ही साडी तुम्हाला भेटणार आहे. फक्त हे बघा,
और ऐसे क्रिएशन
साडीचे कलेक्शन तुम्ही बघून घ्या फक्त. आता
आप पार्सल भी मिनिमम ऐसा नहीं है कि लाख दो लाख का मंगाना है, बीस तीस हजार का भी मंगा सकते हो, पंद्रह हजार का मंगा सकते
पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार जे तुम्हाला योग्य वाटेल त्या हिशोबाने करू शकता. ही साडी तुम्ही बघून घ्या.
हो. मोर का डिजाइन है, पीकॉक डिजाइन,
हा पूर्ण आणि मोरची डिझाईन मध्ये असं नाही की फक्त डिझाईन आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला गोल्डची याच्यामध्ये हे सिरोस्की वगैरे सगळं लावलं ना, जे डायमंड राहतात सिरोस्की पण असं नाही की निघून जाणार, हे काही नाही, पूर्ण फिनिशिंगच्या हिशोबाने आहे. आणि कपडा जर सांगा, कपडा पूर्ण नॉर्मल सॉफ्ट येणार तुम्हाला. असं नाही बाकीचे म्हणतात की साडी तर आम्ही घातली तर भरपूर वजन आहे, हे असं आहे, घालल्याने हे होणार, तसं काहीच होणार नाही. तुम्हाला क्वालिटी जी पण आहे बेस्ट येणार आहे. आणि ब्लाऊज जर सांगू तर ब्लाऊज तुम्ही बघू शकता. हे बघा, ब्लाऊज मध्ये पण बरके मोर लावलेला आहे.
ब्लाउज पे भी वर्क.
कलर तुम्हाला भरपूर भेटून जाणार. कलर आपला इकडे क्वांटिटी व्हेरायटी त्याच्यामध्ये काहीच कमी नाहीये. फक्त काय करायचे, कॉल करा, ऑर्डर ऑटोमॅटिकली तुम्ही करून घेणार, कारण की व्हेरायटी अशी दाखवणार की तुम्ही सिलेक्शन करून घेणार, कारण की व्हेरायटीज भरपूर आहे आपल्यापाशी. जेवढे तुम्ही सोचणार ना त्याच्यातून दहा पट आपल्यापाशी डिझाईन आणि क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे. आणि हे फक्त डेमो आहे, अजून याच्यामध्ये तुम्ही शॉपवर तुम्ही तुम्ही जर कंपनीमध्ये व्हिजिट करताय तुम्हाला भरपूर व्हेरायटीज भेटून जाणार. आणि तसंच तुम्हाला अजून दुसरी व्हिडिओमध्ये तुम्हाला नवे नवीन नवीन दाखवणार. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, जसं की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अपडेट येत राहणार, कारण की तुम्हाला माहिती पडेल की कोणती व्हेरायटी येते कोणती नाही. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.